नागपूरच्या राजाचं मंडपामध्ये आगमन झालेलं आहे. चित्तारोळी परिसरातील मूर्तिशाळेतून भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. ढोल ताशाच्या गजरात नागपूरच्या राजाचं आगमन झालेलं आहे. नागपूरचा राजा शहरातील मानाचा गणपती असून यंदाचं हे 29वं वर्ष आहे. नागपूरच्या राजाच्या मिरवणुकीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
गणेश उत्सव अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपलेला आहे आणि अशा परिस्थितीत नागपूरचा राजा जो आहे तो आता आपल्या मंडपात स्थानापन्न होण्यासाठी निघालेला आहे. नागपूरच्या चितारोड येथील मूर्ती शाळेतून बाप्पाची ही मूर्ती आता निघालेली आहे. गणेश उत्सव मंडळातर्फे दरवर्षी या मूर्तीची स्थापना केली जाते. हे 29वं वर्ष आहे नागपूरचा राजा ट्रस्टचं. नागपुरातील जे मानाचे गणपती आहेत त्यापैकी एक हा गणपती आहे. दरवर्षी या मूर्तीची उंची 1 इंचाने वाढवण्यात येते. यावर्षीची जी मूर्तीची उंची आहे ती 10 फूट 11 इंच एवढी आहे. बँड बाजा लावून आणि मोठा डीजेच्या तालावर भक्तिभावाने ही मूर्ती आता तुळशीबाग येथील पंडालमध्ये स्थापन होण्यासाठी निघालेली आहे. आणि गणेश उत्सवाच्या दिवशी गणेश शनिवारी या मूर्तीची विधिवत पूजा अर्चना करून बाप्पाला स्थापन करण्यात येणार आहे. अनेक गणपती जे आहेत ते मानाचे मानले जातात, त्यापैकी एक हा मानाचा गणपती आहे नागपुरातला. आणि मोठ्या भक्तिभावाने आज विजय मिरवणुकीच्या माध्यमातून ही मूर्ती स्थानापन्न होण्यासाठी निघालेली आहे. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.